शिकवी कोण विजलेल्या पाखरांना सूर्य माया.
Once more! Once more! Once more!
शिक निजलेल्या पाखरांना सूर्य माया.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण bappa part five वरती व्हिडिओ बनवला आहे. ह्याच्या अगोदरचे पार्ट फोर जे आहे ते तुम्हाला बघायचे असतील तर खाली तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bappa पार्ट्सची प्लेलिस्ट बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व आपले जे काय Bappa चे फोर पार्ट्स आहेत पहिले ते तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पार्ट फाईव्ह वरती बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालाय. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या alight motion च्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बिटबुक मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली त्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत alight motion मध्ये. alight motion चं प्रो व्हर्जन मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल. आता जी काय बिटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, बिटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्हाला अशा टाईपमध्ये लिरिक टाईप करून दिलेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा टाईपमध्ये मी तुम्हाला म्हणजे बिटमार्कचा प्रोजेक्ट दिलेला आहे. जस्ट तुम्हाला आता सुरुवातीला येऊन जायचे, बघू शकता बरोबर यायचे तुम्हाला दहा पॉईंट दहा सेकंदापासून जी काय आपली बीट चालू होती, छोट्या बीट जिथे चालू होत्या तिथे येऊन जायचे. बरोबर दहा सेकंदापाशी आल्याच्या नंतर इथून पुढे तुम्हाला आता जे काय मी मटेरियलमध्ये इमेजेस दिलेत Bappa चे ते तुम्ही यूज करू शकता किंवा तुमच्यापासले असेल ते पण तुम्ही यूज करू शकता व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे काय तुम्हाला खाली प्लसचं चिन्ह दिसतं त्यावरती टच करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. जो काय Bappa चा फोल्डर असेल किंवा जे काय मटेरियल असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. तुम्हाला जो काही इमेज ॲड करायचे असेल ते तुम्हाला ते एक एक करून ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता जो काही इमेज आहे सिलेक्ट करायचा आहे. आता तुमच्या स्क्रीनवरती जो काही इमेज आहे ॲड होऊन जाईल. समोरच्या बीटवरती येऊन जायचे. समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर ह्या ऑप्शन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे आणि ती वर तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये हा इमेज सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता पूर्ण स्क्रीनवरती आपला जो काही इमेज आहे बरोबर असा सेट झालेला आहे. अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे. बघू शकता सांगतो इथपर्यंत बरोबर तुम्हाला सोळा पॉईंट चार ही जी काय बीट आहे ह्या बीटच्या अलीकडं इथपर्यंत तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. इथून पुढे आपल्याला एक व्हिडिओ दिलेला आहे तो पण ते नंतर ॲड करून घ्यायचा आहे. त्याआधी तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. बघू शकता आता डबल तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, समोरचा इमेज ॲड करून घ्यायचा, समोरच्या बीटवरती यायचे, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला कट करून वर तीन डॉटवरती टच करायचे, फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. बघू शकता अशा टाईपमध्ये. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये तुम्ही पण इमेजेस ॲड करून घ्या, मी पण ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी बघू शकता सहा पॉईंट चौ चारच्या बीटच्या अलीकडे जेवढे काही इमेज होते म्हणजे तेवढ्या काय बीट होत्या त्या प्रत्येक बीटला आपण इमेज ॲड करून घेतलेला आहे. सोळा पॉईंट चारची जी काय बीट आहे मित्रांनो इथं येऊन जायचं इथंपर्यंत ह्याच्या अलीकडे तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे. आता इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला तीन सेकंदाचा bappa चा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा. बघू शकता अशा टाईपमध्ये हा तुम्हाला, तर बघू शकता हा bappa चा व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. बघू शकता मित्रांनो ओके असं दिसून येणार आहे. ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट असेल कट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो अशा टाईपमध्ये हा आपला जो काय व्हिडिओ तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट तुम्हाला थोडं खाली खा-, खाली येऊन जायचं आहे. हे जे काही मी तुम्हाला कमिंग सून किंवा हे तीन जे काही हे तीन लेअर दिल्या होत्या बघू शकता ह्या सुरुवातीला म्हणजे दहा सेकंदाच्या समोर ज्या काही तीन लेयर्स दिसतात तर तुम्हाला शेवटला येऊन जायचं. शेवटला आल्याच्या नंतर ते, ते तिन्ही लेअर ज्या काय आहेत तुम्हाला लॉंग प्रेस करायच्यात आणि ह्या ज्या काय लॉंग प्रेस करून अशा वरच्या साईडला ॲड करून घ्यायच्यात एक एक करून. तर बघू शकता जसं जशा होत्या तसं तुम्हाला लाईन ॲड करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता हे जे काही व्हिडिओ आहे ते पण तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. लाईन तिन्ही एक खाली एकाच आली पाहिजे, सेम टू सेम अशा टाईपमध्ये तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला नाव, त्याच्यानंतर जो काही शॅडो आहे ते आणि त्याच्यानंतर आपला जो काही व्हिडिओ आहे तो. आता जो काही अशा टाईपमध्ये तुम्हाला इंटरफेस दिसून येणार आहे. बघू शकता हे, ही जी काही तिसरी नंबरची लेअर आहे हे तिच्या ती तुम्हाला हाईड करून दिलेली तिला अनहाईड करून घ्यायचं आहे. म्हणजे असं जो काय बघू शकता हे पेपर शॉटचा व्हिडिओ अशा टाईप अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट अशा टाईपमध्ये तुम्हाला आपला जो काही व्हिडिओ पूर्णपणे दिसूनच येणारच आहे. जस्ट इथून बॅक यायचे, जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज सोडून द्यायचा आहे, पहिला इमेज सोडून द्यायचा आहे, जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन जायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर यायचं आहे, समोर यायचं आहे, समोर आल्याच्या नंतर बघू शकता ब-, बरोबर दहा सेकंदापाशी येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो जे काय आपले छोटे छोटे इमेजेस चालू होते त्या छोट्या छोट्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं एक म्हणजे दहा सेकंदापासून दहा सेकंदापासून जेवढे काय आपले इमेजेस छोटे छोटे चालू झालेले आहेत त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकताय तीन नंबरच्याला चार नंबर, पाच नंबर, म्हणजे टोटल सहा इमेजेस आहेत मित्रांनो. छोटे छोटे सहा इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बॅक यायचे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा आहे, तीन नंबरचा जो काही इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं. इफेक्टमध्ये येऊन तीन वरती टच करायचे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन जायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर येऊन जायचे. आपण जिथपर्यंत इफेक्ट पेस्ट केला आहे तिथपर्यंत बघू शकता दहा पॉईंट सव्वीसच्या अलीकडचे जे काही छोटे इमेज होते तिथपर्यंत इफेक्ट आपण पेस्ट केला आहे. याचे दहा पॉईंट सव्वीस सेकंदाचे जे काय बीट आहे इथे येऊन जायचे. आता इथून पुढे आपण जे काय तीन मोठे मोठे इमेजेस ॲड केलेत त्या तिन्ही इमेजला आपला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तिन्ही इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे अशा टाईपमध्ये. तर बघू शकता तिन्हीला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता जो काय शेवटचा इफेक्ट आहे तुम्हाला कॉपी करायचा आहे. शेवटचा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर एकदम शेवटला जायचे, जो काय आपण व्हिडिओ ॲड केला आहे त्या व्हिडिओला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बॅक येऊन शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता जो काय एक नंबरचा इफेक्ट आपण सोडला होता त्यावरती क्लिक करायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. एक नंबरचा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये येऊन जायचे आणि जेवढे काय तुम्हाला लिरिक्स टाईप करून दिलेले आहेत म्हणजे दहा सेकंदाच्या अलीकडे जेवढे काय लिरिक्स दिलेले आहेत त्या प्रत्येक लिरिक्सला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता बेगी बिगेस्ट फेस्टिवल अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. ओके, बघू शकता मित्रांनो अशा टाईपमध्ये हे तुम्हाला लिरिक्स अशा टाईपमध्ये दिसून येणार आहेत. आता तुम्हाला समोर यायचे, समोर आल्याच्या नंतर बघू शकता इथं जे काय तुम्हाला कमिंग सून नावाची जी काय टेक्स्ट टाईप करून पी एन जी दिलेली त्यावरती टच करायचे. कमिंग सून वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला खाली इफेक्ट्समध्ये येऊन जायचं. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खाली ॲड इफेक्टवरती टच करून घ्यायचे आणि वरी तुम्हाला सर्च करायचे मित्रांनो ड्रॉइंग प्रोग्रेस. म्हणजे बघू शकताय तुमच्या समोर अशा प्रकारे एक ड्रॉइंग प्रोग्रेस नावाचा जो काही इफेक्ट येऊन जाईल. बघू शकताय हवाला हा तुम्हाला याच्यावरती ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर खाली स्टँडर्ड सेटिंगवरती टच करून घ्यायचं आहे. आता हा इफेक्ट तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाणार आहे. आता तुम्हाला ह्याची सेटिंग करून घ्यायची आहे. आता तुम्हाला सुरुवातीची जी काय बीट आहे म्हणजे दहा सेकंदाची जी काय बीट आहे आणि एंडची जी काय पोझिशन आहे त्यावरती अगोदर येऊन जायचे. एंड पोझिशनवरती आल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला एक प्लस की द्यायची आहे. प्लस की ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला एंड एंडच्या पोझिशनला जायचे. मित्रांनो व्हिडिओच्या एंडच्या थोडं अलीकडे येऊन जायचे, इथपर्यंत येऊन जा, जिथून पुढे तुम्हाला व्हिडिओ आपला जो काय कमिंग सून नावाचा जो काही पी एन जी म्हणजे क्लिअर दिसला पाहिजे. तुम्ही इथपर्यंत यायचे. अठरा पॉईंट दहा सेकंदापाशी मी आलेलो आहे. इथे येऊन तुम्हाला डबल एक प्लस की ॲड करून घ्यायची. इथे एक प्लस की ॲड केल्याच्या नंतर डबल तुम्हाला सुरुवातीची जी काय प्लस की आहे तिथे येऊन जायचे. तर सुरुवातीच्या प्लस की वरती आल्याच्या नंतर हे जो काय एंडची पोझिशन आहे हे तुम्हाला झिरो करून घ्यायची. बघू शकता अशा टाईपमध्ये. ओके, अशा टाईपमध्ये हा तुम्हाला जो काय आता coming soon P N G अशा टाईपमध्ये तुम्हाला येताना दिसून जाईल. म्हणजे बघू शकता टाईप होताना दिसून जाईल. तर अशा टाईपमध्ये हा तुम्हाला व्हिडिओ दिसून येणार आहे. आता मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे, वरती क्लिक करायचे, कुठला तुम्हाला इथे टेक्स्ट टाईप करून घ्यायचा आहे आणि जो काही तुमचं इन्स्टा यूट्यूबचं नाव असेल ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय ह्याची लेंथ वाढवून घेऊया शेवटपर्यंत आणि ह्याला असं सेट करून घेऊन लाईटवरती येऊन लोगो आपला ॲड झालेला आहे मित्रांनो. सिंपल मित्रांनो आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. जस्ट वरी शेअरचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचे आहे. व्हिडिओ रेझोल्युशन टेन एटी पी किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एडिट करताना काही अडचण आली असेल तर आपल्या इंस्टाग्रामला मला मेसेज करू शकता. इंस्टाची लिंक पण तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.